राज्यसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. महाराष्ट्रातून 6 खासदार निवडून द्यायचे आहेत. निवृत्त होणाऱ्या खासदारांमध्ये भाजपचे 3 आणि महाविकास आघाडीचे 3 खासदार असले तरी बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे सध्या महाविकास आघाडीला एकच उमेदवार राज्यसभेवर पाठवता येणार आहे, तर महायुतीला 5 उमेदवार राज्यसभेवर पाठवता येतील. महाविकास आघाडीतून फक्त काँग्रेसचा उमेदवार राज्यसभेवर जाईल, कारण काँग्रेसकडे 44 मतं आहेत आणि मतांचा कोटा हा 42 आहे. पण आता काँग्रेसचा उमेदवार कोण असेल? काँग्रेसकडून आरबीआयचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांना राज्यसभेवर पाठवलं जाणार का, हेच या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी भाग्यश्री राऊत आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. राज्यसभेची निवडणूक लागताच भेटीगाठी सुरू झाल्या. कोण कोणाकडून उमेदवार असतील याची चर्चा सुरू झाली. महाविकास आघाडीत Uddhav Thackeray यांच्याकडे फक्त 16 मतं आहेत, तर शरद पवारांकडे फक्त 9 मतं आहेत. त्यामुळे त्यांना त्यांचे उमेदवार राज्यसभेवर पाठवता येणार नाहीत. फक्त काँग्रेसकडून एक उमेदवार राज्यसभेवर पाठवता येईल. काँग्रेसकडून कुमार केतकर यांची जागा खाली होत आहे, पण कुमार केतकर यांना काँग्रेस रिपीट करणार नाही हे जवळपास स्पष्ट आहे. आता या जागेवर राज्यसभेवर कोणाला पाठवायचं हा काँग्रेससमोर प्रश्न आहे. यासाठी आरबीआयचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांच्या नावाची चर्चा रंगली आहे. पण रघुराम राजन यांच्या नावाची चर्चा अचानक का रंगली हे समजून घेण्यासाठी Uddhav Thackeray आणि रघुराम राजन यांच्या भेटीची वेळ बघावी लागेल. राज्यसभेच्या निवडणुका लागताच रघुराम राजन यांनी मातोश्रीवर येऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यावेळी Aaditya Thackeray, तेजस ठाकरे, रश्मी ठाकरेंनी रघुराम राजन यांचं स्वागत केलं. या भेटीचा फोटो आदित्य ठाकरेंनी इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला. रघुराम राजन यांचं आरबीआयचे गव्हर्नर म्हणून देशाच्या अर्थव्यवस्थेतील योगदान मोठं आहे. भविष्यवेधी दृष्टी असलेल्या अशा तज्ज्ञांनी भारतीय अर्थव्यवस्थेला दिशा दिली पाहिजे असं Aaditya Thackeray त्यांच्या पोस्टमध्ये म्हणाले. रघुराम राजन यांनी उद्धव ठाकरेंची सदिच्छा भेट घेतली असं जरी सांगण्यात आलं असलं तरी राजकारणात सदिच्छा भेटीतही राजकीय चर्चा होतात किंवा राजकीय दृष्टिकोनातूनच या भेटी होतात हे आपल्याला माहिती आहे. अशा सदिच्छा भेटीत पडद्यामागे अनेक गोष्टी घडून जातात हे आपण याआधीही पाहिले आहे. रघुराम राजन आणि Uddhav Thackeray यांच्या भेटीची वेळही महत्त्वाची आहे. देशात राज्यसभा निवडणुका घोषित झाल्या, अगदी याच वेळी रघुराम राजन यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. आता कुठल्याही पक्षाची कुठलीही व्यक्ती थेट मातोश्रीवर जाऊन भेट घेत असेल तर ती भेट राजकीय बोलणीसाठी असते. याआधी आपण पाहिले प्रणव मुखर्जींना राष्ट्रपती व्हायचं होतं तेव्हा त्यांनी मातोश्रीवर येऊन भेट घेतली होती. इतकंच काय तर शिवसेना भाजप युतीच्या चर्चा करण्यासाठी अमित शहा देखील थेट मातोश्रीवर जायचे. आता इंडिया आघाडीची चर्चा करण्यासाठी के.सी. वेणुगोपाल असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील किंवा नितीश कुमार असतील यांनीही मातोश्रीवर येऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती. आधी घडलेल्या या सगळ्या घटना बघता ऐन राज्यसभा निवडणुकीच्या तोंडावर रघुराम राजन यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची घेतलेली भेट महत्त्वाची आहे. रघुराम राजन यांची काँग्रेसमधून राजकीय एंट्री होऊन त्यांना महाराष्ट्रातून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून राज्यसभेवर पाठवलं जाईल अशी चर्चा आहे. त्यासाठीच त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली असावी असंही बोललं जाते. पण आतापर्यंत कोणीही याबद्दल अधिकृत भाष्य केलेलं नाही.
raghuram राजन यांची काँग्रेसमधूनच राजकीय एंट्री का होऊ शकते हे समजून घेण्यासाठी आपल्याला काँग्रेस, राहुल गांधी आणि रघुराम राजन यांचे संबंध बघणं गरजेचं आहे. रघुराम राजन आरबीआयचे गव्हर्नर होते. त्यांची नियुक्ती 2013मध्ये मनमोहन सिंग पंतप्रधान असताना झाली होती. 2016मध्ये त्यांची टर्म संपली. आरबीआयच्या गव्हर्नर पदावरून मुक्त झाल्यानंतर रघुराम राजन अमेरिकेला गेले. तिथूनच त्यांनी अनेकदा मोदी सरकारच्या आर्थिक धोरणाविरोधात आवाजही उठवला. त्यांनी मोदी सरकारच्या आर्थिक धोरणावर टीकाही केली होती. राहुल गांधींनी ज्या नोटबंदीच्या मुद्द्यावरून मोदी सरकारला धारेवर धरलं होतं, त्याच मुद्द्यावरून रघुराम राजन यांनी मोदी सरकारवर जोरदार टीका केली होती. त्यानंतर रघुराम राजन अचानक राजस्थानमध्ये राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेत दिसले होते. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी एकमेकांची मुलाखतही घेतली. यामध्ये देशाच्या आर्थिक परिस्थितीवर चर्चा झाली होती. तेव्हापासून रघुराम राजन काँग्रेसमधून राजकीय एंट्री करतील अशी चर्चा होती. त्यानंतर दावोसमध्ये इंडिया टुडेला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी राहुल गांधींचं तोंड भरून कौतुक केलं होतं. राहुल गांधी पप्पू असल्याची टीका भाजप नेते करतात, पण यावरूनही रघुराम राजन यांनी भाजपवर टीका केली होती. राहुल गांधी पप्पू नसून स्मार्ट आहेत असं ते म्हणाले होते. त्यानंतर रघुराम राजन तेलंगणाचे काँग्रेसचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्यासोबतही दिसले होते. त्यामुळे रघुराम राजन यांची काँग्रेसमधूनच राजकीय एंट्री होईल अशी जोरदार चर्चा रंगली आहे. पण रघुराम राजन यांना खरंच राजकारणात यायचं आहे का, यावर त्यांनी लल्लन टॉपला दिलेल्या एका मुलाखतीत भाष्य केलं होतं. राजकारणात फारसा रस नाही, पण लोकशाहीच्या मार्गानं देश चालावा असं वाटतं आणि जो राजकीय पक्ष हे करायला तयार असेल त्यांच्यासोबत मी चर्चा करायला तयार आहे, असं रघुराम राजन त्या मुलाखतीत म्हणाले होते. त्यानंतर आता काँग्रेससोबत वाढलेली जवळीक बघता रघुराम राजन काँग्रेसमधूनच राजकीय एंट्री करतील असं बोललं जाते. त्यासाठी राज्यसभा निवडणूक ही चांगली संधी सुद्धा त्यांच्याकडे. आता काँग्रेस खरंच रघुराम राजन यांना राज्यसभेवर पाठवणार का, की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांना तिकीट देऊन लोकसभेत पाठवणार, हे बघणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, रघुराम राजन महाराष्ट्रातून राज्यसभेवर जातील का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओंसाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.